ग्रामीण भागातील काँग्रेस व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाला रामराम करत शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. मिरज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला गळती लागली असून नाराज गट जनसुराज्य शक्ती पक्षात मोठ्या प्रमाणात प्रवेश करत आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास वाढल्यानं ग्रामीण भागातील शेकडो आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत. आज सलगरे येथील संग्राम कांबळे, कानडवाडी अंकुश भोरे, रामदास भोरे, आरग येथील संतोष चव्हाण, बेडग येथील ज्ञानेश्वर जाधव या सर्वांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये हजारो कार्यकर्त्यांसह समितदादा कदम यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी, जिल्हा संघटक सलीम भैया पठाण, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अमरदादा पाटील, प्रवीण धेंडे, अरविंद पाटील, जयसिंग तात्या चव्हाण, योगेश दरवंदर, शुभम वाघमारे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज ग्रामीण भागातनं एक प्रचंड मोठा ओघ त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टीनं फार मोठी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये पसंती दाखवली जाते. आज या ठिकाणी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पैलवान आनंद सागरजी पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, संघटक सलीमभाई पठाण, त्याचबरोबर पक्षाचे ज्येष्ठ मार्गदर्शक महादेवण्णा कुरणे, त्याचबरोबर अमरदादा पाटील, ग्रामीण भागातनं ज्यांचं एक ताकदीनं नाव घेतलं जातं असे आमचे अरविंदभाऊ पाटील, त्याचबरोबर त्या ठिकाणी माणिकाबा, त्याचबरोबर बेडगची ग्रामपंचायत याचे सदस्य आमचे दुसरे पाटील साहेब, त्याचबरोबर सर्वच कैलास पाटील आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि त्याचबरोबर असणारे सगळे पक्षात आमच्या परिवारात आलेले नवीन सदस्य, विशेष करून मागासवर्गीय सेलचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे साहेब यांनी जो कष्ट घेऊन त्या ठिकाणी प्रवेशासाठी सातत्यानं एक त्यामध्ये सातत्य ठेवलं, असे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आणि मागासवर्गीय सेलचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे साहेब, सर्वच माझे आज प्रवेश केलेले आमचे कार्यकर्ते बंधू सगळे जन.